बीड जिल्ह्यातल्या माजल गावामध्ये एका शेतकऱ्यानं स्वखर्चातून 28 शौचालय बांधली आहेत. आप्पासाहेब जाधव असं या शेतकऱ्याचं नाव आहे. आप्पासाहेब यांनी आपल्या स्वतःच्या पैशातून गावामध्ये ही संपूर्ण शौचालय बांधली आहेत. महिलांसाठी 14 तर पुरुषांसाठी 14 अशी एकूण 28 शौचालयं आप्पासाहेब यांनी स्वतःच्या पैशांनी बांधली आहेत. गावातल्या महिलांची गैरसोय टाळण्यासाठी आणि गावकऱ्यांचं आरोग्य जपण्यासाठी हाच खरं तर संपूर्ण उद्देश डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे महत्त्वाचं पाऊल उचललंय आणि त्यांच्या या निर्णयाचं अगदी सगळीकडूनच कौतुक केलं जात आहे.
खेड्यामधल्याच एका प्रगतशील शेतकऱ्यानं माझ्या गावातल्या महिलांना उघड्यावरती जायला लागू नये म्हणून पदर खर्चानं शौचालय बांधलेलं आहे. ताई, आता हे शौचालय बांधायला लागले, आतापर्यंत काय अडचणी होत्या तुम्हाला?
आतापर्यंत असं गावात शिरता सुद्धा येत नव्हतं, तिथं संडासच्या बसायला सुद्धा जागा नव्हती. सगळ्या रस्त्यावरून माणसं जाणारे बघत होती, इतकं अडचण हे संडास होती.
आता हे शौचालय बांधल्यामुळे तुमच्या ही अडचण सुटणार आहे. तुम्हाला काय सांगता, हे शौचालय बांधल्यामुळे काय काय तुम्हाला फायदे होणार आहेत?
समजा डेंग्यू ताप वगैरे ते मच्छर होतात ना घाणीमुळे, ती कमी होईल. पुन्हा समजा आता घाण हे जवळपासची घरी त्यांना सगळे घाण वास येत होता, ती कमी होईल, त्यांना त्रास व्हायचा कमी ते होईल. पुन्हा असं उठ बैस करायचे आम्हाला ते लई त्रास होता ना, मग आता ते कमी होईल. माणसं आले तर आम्हाला लाज वाटायची, बस उठ करावं लागायचं. ते ह्यांच्यामुळे आम्हाला चांगलं वाटायला, ते करायले तर आजपर्यंत कुणीच केलं नाही, ते केलं ह्यांनी आम्हाला देवासारखे धावून आले म्हणायचे.
बरं, आतापर्यंत सरकारच्या योजना खूप साऱ्या झाल्या, सरकारने खूप मोठे पैसे खर्च केले, तुमच्या गावात आले नाहीत का?
कोणीच नाही नाही आलेले, कुणीच नाही आलेले आतापर्यंत, काहीच आलेलं नाही.
गावातला एक शेतकरी पुढं आला आणि त्यांनी स्वच्छतेची कास धरली. तो प्रश्न सोडवण्यासाठी ते समोर आलेत. ज्यांनी हे काम केलेलं आहे ते आपल्यासोबत आहेत. तुम्हाला हे कसं सुचलं आणि तुम्ही या प्रेरणेकडे कसं गेलात?
माझं गाव मी आज 20 वर्षापासून बघतोय हागणदारीतच आहे. तर ती हागणदारी दूर करण्यासाठी मला भरपूर काही प्रयत्न करावे लागले. पण सध्याची शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. प्रत्येक शेतकरी कर्जबाजारी आहे, त्याच्यामुळे तो घरी सध्या शौचालय बांधू शकत नाही.
कॅमेरा प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, महाराष्ट्र वन, बीड.